महाराष्ट्र टाइम्स ऑनलाइन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे गेल्या दहा महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतो त्यानंतर आता ओबीसी मुद्दा आरक्षणाचा मुद्दा देखील चर्चेत आलाय मात्र या आरक्षणाच्या मुद्द्यावरती शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली मात्र या भेटीमध्ये नेमकं काय झालं हे अद्याप कळालेलं नाही या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन आहेत काका मला सांगा राज्यामध्ये जो काही मराठा आरक्षणाचा मुद्दा असतो या मुद्द्यावरती शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मात्र ह्याच्या नेमकं काय झालं हे कळलं नाही नाही त्या अगोदर काही दिवसापूर्वी छगन शरद पवार साहेबांच्या घरी जाऊन भेटले आणि बाहेर येऊन पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की मी साहेबांना सांगितलं की बाबा या आरक्षणाच्या मुद्द्यावर जी काही महाराष्ट्रात परिस्थिती स्फोटक बनली आहे ते वातावरण आपण आपणच ते निवडू शकता किंवा शांत करू शकता दुसरा एक त्यांनी मुद्दा मांडला की शरद पवार साहेबांमुळेच ओबीसीना आरक्षण मिळालं आणि त्यानंतर मान्य शरद पवार मान्य मुख्यमंत्र्यांना भेटणार होते ती त्यांची भेट देखील झाली पण कोणत्या विषयावर चर्चा झाली त्याच्यात काय तोडगा निघाला हे महाराष्ट्राच्या जनतेला काही माहीत नाही कारण दोघांनी त्याच्याविषयी काही पत्रकार परिषद घेतली म्हणा किंवा काही सांगितलं असं दिसत नाही त्याच्यामुळे ती नेमकी भेट कशासाठी झाली याचा आपण फक्त अंदाजच बांधू शकतो बाकी काही नाही तुम्ही त्या त्या तुम्ही या भेटीकडे कसं पाहता म्हणजे खरंच हा आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी भेट होती की इतर काही कारण त्यामध्ये नाही शेवटी शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटायला जातील त्यावेळेस महाराष्ट्रातले अनेक प्रश्नसुद्धा त्यांच्यासोबत असतील पण आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न आहे त्याच्यावर निश्चित चर्चा झाली असेल पण त्याच्याचा संदर्भ कुठं बाहेर आलेला नाही त्याच्यामुळं काय चर्चा झाली त्याच्यातून काय निघालं हे काहीच माहिती नाही आणि त्याची उत्सुकता महाराष्ट्राच्या जनतेला आहे पण दोघाकडून आहे म्हणजे मान्य मुख्यमंत्री मान्य शरद पवार यांच्याकडून काही कळालेलं नाही विशाळगड जी काही घटना घडली त्या घटनेनंतर राज्यामध्ये पडसाण उमटले या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं पाहता हे पहा विशाळगड हा मराठी माणसाच्या भावनेचा प्रश्न आहे विशाळगड ही स्वराज्याची काही काळ राजधानी होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात जे काही जीवघेणी प्रसंग आले त्यातून ते सुखरूप बाहेर पडले आपल्या बुद्धीच्या आतुर्याने आणि सहकार्याच्या बळावर त्यातला एक प्रसंग म्हणजे पनाळगडाहून विशाळगडात जाताना म्हणजे पन्हाळगडाचा वेढा फोडून विशाळगडवर जाताना विशाळगड हा किल्ला आहे तिथं त्यांनी आश्रय घेतला आणि मग त्यात ते काही गजापूरच्या खिंडीत संग्राम झाला बाजीप्रभू देशपांडे शंभूसिंग जाधव बाजीप्रभूंचे भाऊ फुलाचे असे असंख्य मावळे तिथं बळी पडले म्हणून त्या जागेचं एक वेगळं महत्त्व आहे दुसरं महत्त्व त्या विशाळगडाचं असं आहे की छत्रपती राजाराम महाराजांचं सिंहगडावर निधन झाल्यावर छत्रपती राजाराम महाराजांच्या एक धर्मपत्नी अंबिकाबाई साहेब या सती गेल्या आहेत विशाळगडावर मला वाटतं मराठी माणसाच्या क्षण हिंदू माणसाचे ना त्याच गोष्टीचं महत्त्व असायला पाहिजे पण एक मलिक रेहान नावाचं एक कुठंतरी तिथे दर्गा निर्माण झाला ते एक त्यांचं छोटंसं कबर होती तिथं मजार होती आणि गेल्या काही वर्षात त्याचं एक अकराळ विकराळ असं रूपच झालं जे इस्लाम संस्कृतीला सुद्धा अशा पद्धतीचं रूप मान्य नाही आणि मग तिथं ते नवस बोलणे ही काही इस्लाममध्ये नवस बोलणे ही पद्धत नाही एक प्रकारे ते हिंदूला आकृष्ट करण्यासाठी किंवा करण्यासाठी मग तिथं अनावधक बांधकामं झाली म्हणजे माझ्याकडं तर असा काही व्हिडिओ आहे की जुनी शिवकालीन विहीर आहे त्याच्यावर त्यांनी स्लॅब टाकून घरं बांधली अशा पद्धतीने तिथं आक्रमण झालं मग त्या विशाळगडाचं महत्त्व काय झालं मलिक रेहानची दर्गा म्हणून विशाळगाडला ओळखू झाली खरं म्हणजे विशाळगड ही स्वराज्याची राजधानी होती एक काळ अंबिकाबाई साहेब तिथं सती गेलेलं आहे ते महत्त्व यायला पाहिजे आणि हे जे सगळं म्हणजे शेवटी अतिक्रमण हे अतिक्रमणच आहे ते काढलंच पाहिजे ठीक आहे मान्य उच्च न्यायालयानं पावसाळा म्हणून ते काढू नका म्हणून स्थगिती दिली पण मला असं वाटतं अतिक्रमण काढलं पाहिजे हिंदू मुस्लिम आज त्यात भेद करण्याचे काही कारण नाही आणि विशाळगडाला मूळ वैभव प्राप्त करून दिलं पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे अजून एक मंडनगड जो कोकण किनारपट्टीवर किल्ला आहे तिथे अशाच प्रकारचं अतिक्रमण चालू आहे साताऱ्याजवळ चंदनवंदन किल्ल्यात वंदन किल्ल्यावर सुद्धा हेच प्रकार चालू आहे कोकणात तुम्ही गेलात तर रायगड जिल्ह्यात बहुतेक पालीजवळ गड आहे तिथंसुद्धा अशा प्रकारचं मला वाटतं सरकारनं आणि शिवप्रेमींना जागरूक था होऊन या सगळ्या गोष्टीकडं बारकाईनं लक्ष देऊन हे सगळे प्रकार थांबवले पाहिजेत आणि नेमकं तसं थांबवताना दिसत नाही आणि मग अतिक्रमण करणाऱ्याच्या बाजूने तुम्ही जर उभा राहिलात ते बरोबर नाही बरोबर आहे नक्कीच हा महत्वाचा मुद्दा आहे मात्र त्या घटने ज्या दिवशी ते आंदोलन झालं जे अतिक्रमण हटवा त्यावेळेस काही मुस्लिम कुटुंबांच्या घरामध्ये जाऊन नाशधूस झाली मशिदीवर जाऊन काही वेगवेगळ्या घोषणा देण्यात आणि त्यानंतर वातावरण सर पेटलं होतं त्या घटनेकडे तुम्ही कसं का पाहता कारण की त्या घटनेशी ते आणि जी घटना घडली त्या ठिकाणी जी काही मुस्लिम कुटुंबांना मारहाण झाली तर ते थोडस दोन तीन किलोमीटरचं अंतर होतं याच्याकडे तुम्ही कसं पाहता ज्या दिवशी हे आंदोलन जाहीर झालं त्या दिवशी विशाळगडावर जायला बंदी होती आणि काही दहा बारा आंदोलनकर्त्या तरुणांना परवानगी दिली आंदोलन करण्यासाठी आणि तिथं त्यांना बेदम मारहाण झाली ज्याकडून झाली आता त्या समाजकंटकाकडून झाली ज्यांनी अतिक्रमण केलं त्या लोकांकडून झाली मग हा डोंब उसळला कोण्याही निष्पाप नागरिकांना मग तो कोणत्याही धर्माचा जातीचा असो त्याला त्रास न झाला पाहिजे त्याला इजा न पोहोचली पाहिजे सगळ्याच मन उद्धव ठाकरेंवर ज्यावेळेस टीका केली त्यानंतर आता चंद्रकांत खैरे म्हणत आहेत की तुम्हाला आमच्या शहरात राहायचे प्रकाश महाजन चांगले नेते आहेत त्यांना आमच्याच घरात एक मिनिट तुम्ही उद्धव ठाकरेंवर ज्यावेळेस टीका केली त्यानंतर आता चंद्रकांत खैरे आक्रमक झाले आणि चंद्रकांत खैरे म्हणतात की प्रकाश महाजनांना आता आमच्या शहरामध्ये राहायचे त्यामुळे त्यांनी आता शांत राहलं पाहिजे अशी त्यांनी धमकी तुम्हाला दिली छत्रपती का चंद्रकांत खैरे त्यांना म्हणायचं असेल की तुम्ही बाहेरून आलात त्यामुळे आता तुम्हाला आमच्या शहरात राहायचं खैरे सुद्धा बाहेरूनच आलेत ना इथं कोण मूळ आहे इथे पाकिस्तान मधून आलो नाही अर्बस्तान मधून आले इराण मधून आले बांगलादेश मधून आले मी याच आहे आणि खैरे जो आमचं शहर म्हणतात खैरे हा मोठेपणा घेतात की त्यांचं शहर आहे मी त्यांना मोठेपणा देतो ते पालक आहेत पालकांनी ते धमके द्याव्या का कोण हो येऊन तुमच्या शहरात राहिला असे तुम्ही धमकी देऊ लागले तर म्हणलं ना की खैरे असं बोलत नाहीत पण ते का बोललेत निष्ठा दाखवण्यासाठी म्हणून जर ते मला रागवत असतील बोलत असतील तर मी तेही मान्य करतो पण तुम्हाला काय म्हणले की खैरे स्वभावाचे हो नाही आहेत तसे समोर भेटल्यावर ते प्रेमानेच बोलणार आणि खैरेला मी जर सांगितले की शब्दाची लढाई खैरे याला शब्दांनीच त्याला तोंड द्यायचं असतं हा नियम असतो जे शस्त्र समोरचा वापरतो तुम्ही तेच वापरा मुद्द्यावर गुद्यावर कशाला येतात पण ते म्हणतायत की तुम्ही अगोदर जसे शेतामध्ये लपून राहिला होता तसंच आता राहा कारण की आता तुम्हाला शांत राहणं गरजेचं आहे माणूस शेतात लपून राहतो लपून बिळात राहतो गुवेत राहतो शेतात कसा लपून राहिलो काही येऊन गेलेत मा खैरे विसरले की आम्ही शिवसेना दोघं एका वेळेस उपनेते होतो दोन हजार दहा ची महानगरपालिकेत मिळून प्रचार केला दोन हजार नऊला ला विधानसभेला मिळून प्रचार केलाय की मला सुद्धा बौद्धजीवर टीका करताना मी याच भान ठेवतो की ते स्वर्गीय बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत माझ्या नेत्यांचे भाऊ आहेत टीका करताना मी योग्य त्या शब्दात करतो पण टीका होणार तुमच्यासारखं बिनशर्टचा पाठिंबा उडद दुपारी घे सुपारी अंगावर एक केस नसला ते असल्या ज्या काही टीका मी नाही करत त्या टीका मीही करू शकतो मी मराठवाड्यातल्या विशेषतः बीड जिल्ह्यातल्या मी, जिल मी काय बोलू शकत असेल पण नाहीत बोलणार आम्ही सभ्य भाषेत आम्ही टीका करणार राजकारणाला संदर्भ देऊनच टीका करणार आणि टीका सहन तुम्हाला करायलाच पाहिजे तुम्हाला टीका सहन होत नसली तर तुम्ही राजकारणात पडू नका तुम्ही टीका थांबवा आम्ही टीका थांबवतो मात्र त्यांचं म्हणायचं असं होतं की तुम्ही ज्यावेळेस उद्धव ठाकरेंवर टीका केली त्यामुळे ते चिडले होते आणि त्यामुळे त्याचं तुम्हाला मी काय म्हणलं चंद्रकांत खैरेजीचं चिडणं स्वाभाविक आहे ते त्यांचे नेते माझ्या नेत्यावर टीका केली तर मी चिडतो विनाकारण तुम्ही वर्धापन दिनी पिंट शर्टचा पाठिंबा का म्हणले मग आणि मला असं वाटतं की खैरेने फार ताणून आहे एखाद्या वर्षी तिथं सोडून द्यायची बातमी बातमीचं आयुष्य चोवीस तासाचे चु� वरण असतं त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा एवढं माझ्याकडून स्पष्टीकरण घ्यायला मी काही त्याचा गुन्हेगार नाही कोणाचा मी प्रवक्ता आहे माझं काही चूक बोललं असेल तर माझे नेते मला समज देतील पण मी भाषा वापरताना सभ्यच वापरतो कदाचित मी काही त्यांना असे वेगळी उपमा दिली असं आहे नाही तुम्ही अगोदर बिळातला पण होता आता बाहेर आलात आणि त्यामुळे ता तुम्ही शांत राहिलं पाहिजे मला काही कळालंच नाही मी कुठल्या बिळातलं पूल होतो खैरेने मला कधी पाहिलं हे मला कधी कळालंच नाही पण ते वारंवार तुम्हाला शांत राहण्याचं आवाहन करता तुम्ही काय म्हणाल त्यांना तुम्ही का त्यांना अशी भीती वाटत असेल किंवा प्रकाश महाजन बोलले तर अजून त्यांचा पक्ष त्यांचा नेता उघडा पडेल म्हणून मला शांत राहण्याचं आवाहन करतात मी काय त्यांच्या पक्षात नाहीये ना मला माझे नेते सांगतील ना राजसाहेब का मी काय करायचं काय नाही उद्या राजसाहेब म्हणले बोलू नका बोलू नका आम्हाला काय मी त्यांचं कशाला ऐकायला का मला असं मी धमकी कशामुळे देत आहेत मी तर तुम्हाला म्हणलं की शब्दाचे भांडण शब्दांच खेळायचं होण्याचं काही कारण नाही पण आता निष्ठा दाखवण्याचे नवीन प्रकार आहेत ते निष्ठा दाखवत असतील त्यांना निष्ठा दाखवून काय पत्रा सांगा आता मी खैरे जाय मी पश्चिम मतदारसंघात राहतो तुमच्या मनातून इच्छा आहे पश्चिम मतदारसंघ लढवायची <laughs> मग तुम्ही मतदाराला असं धमक्या देतात काय मग उद्या कसे मतदान करू आम्ही तुम्हाला धमकी नका देऊन तसे उद्या समजा ईश्वर करो मान्य उद्योजीने खैरे साहेबाला पश्चिम मधून तिकीट दिलं त्यांना येऊन मनास लागेल ना मला मतदान करावं अशी धमकी देतील का मला पश्चिम मधले मतदारसंघ मत जर हे ऐकत असतील तर ते म्हणून धमकी देणारा माणूस आला का ह्याला मतदान द्या पण तुम्हाला खरंच वाटतं आता पुन्हा संधी देतील कारण की दोन वेळेस त्यांचा खासदार म्हणजे लोकसभेमध्ये पराभव ना आता पुन्हा विधानसभेला त्यांची इच्छा असेल तर खरंच उद्धव ठाकरे त्यांच्यावर विश्वास ठेवतील कारण की आता या स्पर्धेमध्ये राजू शिंदे उतरलेले आहेत आणि त्यांना त्यांना देखील पश्चिम मधून निवडणूक लढवायची लोकांनी आपल्याला घरी बसा म्हणण्यापेक्षा आपण घरी बसलेलं काय वाईट निवडणुकीच्या राजकारणात आपलं वय झालं आपण त्याच्यात जाऊ नये तरुण पिढीला वाव द्यावा त्यांच्या मागे उभं राहा आता कोणत्या भूमिकेत त्यांनी राहिलं पाहिजे मी त्यांना काय सल्ला देऊ तुम्ही काम केलं त्यामुळे तुम्ही सोबत काम केलं के तरी असे ठीक हिंदीत फार चांगली काय म्हण आहे जब आदमी हार जाता है तो सबसे पहिले उसकी अकल मार खाती आता ते बिचारे पराभव गांगरून गेलेत काही दिवसात ते शांत होतील पण मला असं वाटतं की त्याने अशी धमकी देऊन मित्र आहेत माझे चांगले मित्रांना मित्राला धमकी देणे कुठल्या शास्त्रात बसतं पण मला वाटतं त्यांच्यावर मी एवढे वेळ बोललो हे खूप झालं आता नक्कीच तर हे होते मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रश्नांवर उत्तर दिले त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना निष्ठा दाखवण्यासाठी चंद्रकांत फेरे असं बोलत असतील आणि त्यांना काहीतरी पदरात पाडून घ्यायचं असेल त्यामुळे त्यांनी असं सगळं बोललं असेल असं त्यांनी सांगितलं मात्र तुम्हाला पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवायची इच्छा आहे आणि मी पश्चिम मतदारसंघामध्येच राहतो त्यामुळे जर का तुम्ही मतदारांना जर का धमकी देत असाल तर मग मतदार तुम्हाला मतदान कसं करतील असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला सुशील राऊत महाराष्ट्र टाइम्स छत्रपती संभाजीनगर